त्यामुळे सामाजिक बांधिलकी म्हणून हा प्रश्न मला आपल्यासमोर ठेवावासा वाटतो. माझ्या कवितेचं नाव आहे चळवळीचे काय झाले. मार्गावर चर्चा होतात हल्ली समृद्धीच्या, मार्गावर चर्चा होतात हल्ली समृद्धीच्या, गावातील त्या गल्ली बोळीचे काय झाले? मार्गावर चर्चा होतात हल्ली समृद्धीच्या, गावातील गल्ली बोळीचे काय झाले? आणि टाळ्या वाहवासाठी चालते मनोरंजन येथे, टाळ्या वाहवासाठी चालते मनोरंजन येथे, पण खऱ्या विचारांच्या त्या चळवळीचे काय झाले? आत्महत्या करतो बळीराजा जिच्यामुळे, आत्महत्या करतो बळीराजा जिच्यामुळे, त्या पांढरपेशा बोंडआळीचे काय झाले? आणि विचारांच्या त्या चळवळीचे काय झाले? वादातच संपते अधिवेशन हल्ली, वादातच संपते अधिवेशन हल्ली, आश्वासनांच्या त्यांच्या सोनारी नळीचे काय झाले? आणि विचारांच्या चळवळीचे काय झाले? पुतळे आणि नामकरणावरती खर्च होतो कोटीने, पुतळे आणि नामकरणावरती खर्च होतो कोटीने, कुपोषणामुळे मेलेल्या त्या भूकबळींचे काय झाले? आणि विचारांच्या चळवळीचे काय झाले? दिसत नसेल कळपात जर रोज दिसणारी शेळी, शेळी म्हणजे जनरल लोकांच्या याला एक उदाहरण आहे. दिसत नसेल कळपात जर रोज दिसणारी शेळी, विचारले का कधी त्या शेळीचे काय झाले? आणि विचारांच्या चळवळीचे काय झाले? का थंडगार पडलेत नेते आग पाखडणारेही, का थंडगार पडलेत नेते आग पाखडणारेही, रक्तातील त्यांच्या त्या सळसळीचे काय झाले? आणि विचारांच्या चळवळीचे काय झाले? कुस्करून फेकली कळी पाल्या पाचोळ्यात नराधमांनी, कुस्करून फेकली कळी पाल्या पाचोळ्यात नराधमांनी, तुम्ही विचारले का कधी पुढे त्या कळीचे काय झाले? आणि विचारांच्या चळवळीचे काय झाले? पेटवल्यावर आजकाल रडते मेणबत्ती, निषेधाचे मोर्चे काढतो ना आपण, पेटवल्यावर आजकाल रडते मेणबत्ती, त्या धगधगत्या आपल्या क्रांतीच्या मशालीचे काय झाले? आणि विचारांच्या चळवळीचे काय झाले? समानतेचा कायदा महत्वाचा वाटतो, समानतेचा कायदा महत्वाचा वाटतो, पण विचार केला का कधी समतेच्या चळवळीचे काय झाले? मार्गावर चर्चा होतात हल्ली समृद्धीच्या, गावातील गल्लीबोळीचे काय झाले? टाळ्या वाहवासाठी चालते मनोरंजन येथे, पण विचारांच्या चळवळीचे काय झाले?
खरं तर आपण सगळेच गावाकडून या शहरांकडे स्थलांतरित झालेले.